नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी जाणून घेत पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून अत्यंत सर्वात मोठी बातमी, शिंदे गट व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा, जाणून घेत सविस्तर अपडेट. राज्यातील अकरा लोकसभा मतदारसंघावर मतदान सुरू असताना नागरिकांसह राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी देखील आता मतदान केंद्रावर मोठी गर्दी केलेली पाहायला मिळालेली होती. यातच आता हातकणंगलेमधील एका मतदान केंद्रावर ठाकरे गटाच्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालेला आहे. हातकणंगलेमधून महायुतीकडून धैर्यशील माने व महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील व माजी खासदार राजू शेट्टी निवडणुकीच्या मैदानात आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. या दरम्यान शिंदे गट व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा पाहायला मिळत आहे. आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाचा विजय होईल, ठाकरे गट का शिंदे गट? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.